हे हा कुठे गेलेला?
मला काय, मला सांगून जाणार आहे.
हा तुला काही सांगून जाणार आहे पोरा? इकडे ये जरा, इकडे तुझ्याकडे बघू दे जरा. मी भांडी घासते, हा पोरगा एक तास गुल होता, एक तास मी अख्खा मैदान धुंडाळून आली. त्या वाण्याला विचारते वाणी कुठे आहे टायगर, तो म्हणतो इथं होता, आता एकटा फिरायला लागलाय आता. हा याला नेतील ना चोरून कोण पण. काय रे, मी खाली तिकडे बघायला गेली कातोडी पाड्यामध्ये, तिकडे बघते म्हणलं दिसते दिसते मला अंधारात, म्हणलं असेल का काय हात सम. ए नको, ए पागल आहे तुम्ही, चादर झटकले ना, बावळटवाणी करू नको. तो घाणीचे पाय घेऊन येतोय आता, आता त्याला वर घेऊ नको अजिबात. आणि आपण चालला मोठा फटकाच देईल असा. देऊ का? घे काठी घे, थांब. तोंड आहे ना, तोंड असा फोडू फोडू का? वे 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 काळ्या डुकरा. हा हा मारच खाशील. त्याच्याकडे जाऊ पण नको, आणि त्याच्या वरती जर तिथं गेलास ना तर लय मारणार मी, लय मारणार बघ. लय आगाऊपणा करायला लागलाय. भांडी घासत होती, बाहेर बसली भांडी घासायला, म्हणलं हा बसलाय माझ्या मागं बसलाय पोरगा, एकटाच निघून गेला यायला बघायला मैदानामध्ये. हा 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 घोडा बघा बघा आता कसा लपलाय तिथं, बघा बघा. सांगत नाही काय नाही, एकदाच निघून जातोय डायरेक्ट. त्या दिवशी यशच्या घरी सकाळ सकाळी आठ वाजता गेलाय. हरवलं तर आम्ही कुठं शोधायचं याला, कुठं शोधायला जायचं सांग ना. तिथून तसंच खाली गेला तिकडे दोन नंबरच्या मैदानात, त्या गल्ली गुल्लीतून काय कळणार आहे याला रस्ता? लयच लयच त्याला पाय सुटले, त्याचे पायच बांधून ठेवले पाहिजेत. दे इकडे रशी जरा, पाय बांधू दे जरा, दे दे रे जर पाय ना, पाय असे बांधून ठेवले ना बरोबर ध्यानावर येईल. बस खाली, खाली बस, खाली बस. बांधून ठेवणार मी, हा बांधणार दोन्ही पाय बांध, एक नाही दोन्ही बांधणार, असे दोन्ही बांधून ठेवते बघ. ठेव खाली, ठेव ठेव, राह असंच. बस खाली. तुला शिक्षा येईल, शिक्षा आता पनिशमेंट. जायतोच ना, लय बाहेर जातोस ना, सगळ्या मातीचे पाय घाणीचे पाय घेऊन येतोय. राहा असंच आता, सोडायचं नाही याला, कोणीच सोडायचं नाही, राहू द्या असंच. बस, रशी सोडू नकोस, मार खाणार मार, असा मारील ना. अगो बाई बघ आता, दे इकडे, दे दे इकडे माझी दळणाची रशी, सोड. देऊ फटका, देऊ देऊ, मारू मारू का मारू? डोळा बघ कसं चमकवतोय पावळ्यात. मोठा झालास लय, बाहेर जातोय एकटा एकटा फिरतोस.
जायचं ना, इथं बसून राहायचं, समजलं ना? घरदार सोडून तुला जायची गरज आहे का काय? एकटाच गेलाय ना तू, तू तुला भेटला का नाही तुला काय? तू कधी आलास मग?
मगाशीच आलो आत्ता मी.
आणि मग हा कधी आलाय?
तो माझ्या पहिलाच आलाय.
बघितलं काय म्हणावं या पोराला? हा, आणि वरडले की सगळी बोलतात वरडू नका ताई, लय गुणी बाळ आहे. गुणी बाळ बघा कसा कसा उंडगायला लागलाय, एकटा एकटाच फिरतोय. अजिबात याला सोडायचं नाही, याला इथंच बांधून ठेवा आता. ते सॉक्स आणले ते घालायला मागत नाही, हिंडतोय बिना सॉक्सचाच. चहा पितो का? हम्म?
उठला.
तो मार खाणार उठला तर, नाही मारीन त्याला. चहा घ्या, इथे ठेवलंय. चल ए चल, बस खाली, बस बस, नीट नीट तिकडे बस, बस लवकर. तंगड्या ना तंगड्या शेकवून टाकील चांगल्या. आगाऊपणा मला करायचं नाही माझ्या समोर, समजलास ना? बघा ही माती, बघ बघ ही माती बघ, झाडून घेतलंय बघ, बघितला?
बस झालं.
बिस्किट मिळणार नाहीत तुला. हा बिस्किट नाही मिळणार, तोंडातून लाळ गाळू नकोस अजिबात. चल कलिंगड काढले पण नाही. हे बघा काल गावावरून कलिंगड आणले आम्ही, बरेच सारे आणलेले, पाच होते ना रे ह्याच्यात. हा हा मोठा आहे, हा बघ हा मोठा आहे, पिकलेले आहेत. आणि अजून गाडीमध्ये तुम्ही तीन का चार कलिंगड पडलेत, ते पण घेऊन यायचे. दोन हिला दिले, अश्विनीला दिले, तिने घेऊन गेली दोन, तीन आहेत अजून, तीन गाडीमध्ये आहेत. बाबू मामान चार नेले, आईने चार घेतले. भरपूर असे कलिंगड. आमच्या गावाला आहे ना कलिंगडाच्या बागा आहेत, मळे बोलतात, मळे मळे केलेले आहेत कलिंगडचे. तर बाजूच्या एका शेजारीच्या काकीने केलेले ना, तर ती म्हणाली जावा तुम्हाला काय पाहिजे तेवढे घ्या. तर समीर आणि बाबू काल गाडी घेऊन गेले आणि चांगली गाडी भरून घेऊन आलेली. हे ना दागुली, दागुडीची मजा बघायची तुम्हाला? बघा फक्त त्याचा पट्टा काढला ना मी आता, त्याला वाटेल कुठेतरी जायचंय. मी कडी लावते आणि हा बाहेर पळेल. सुमित गावाला जायचं?
जायचं जायचंय कुठं कुठं जायचंय? ए कुठं कुठं पट्टा बिट्टा पट्टा बिट्टा घेऊन कुठं नाही जायचंय, कुठं नाही जायचंय, कुठं नाही. नको लागतात नाही घोड्या, नको लागतात ना. अरे टागुडी, हा तुझ्याच पत्ता आहे, तुझ्याच पट्टा आहे. काय पट्टा घेऊन जायचं असं असं. ए ए ए ए ए ए सोड सोड सोड, चल. कुठं नाही जायचं. अरे कुठं नाही जायचं टायगर मोर खाशील तू. मात हे बघ, माती बघ, बघ माती किती आहे. तुझा नाही येतो. सुमितला बांधायचंय मला, सुमितला सुमितला बांधायचंय. सोड सोड सोड, अरे सोड सोड, तुझा पट्टा नाही येतो, दादाचा आहे, दादाचा आहे, दादाला बांधायचंय, सुमित दादाला बांधायचंय. हल हट. चल सुमित, चल सुमित, आपण जाऊ. चला चला फिरायला चला. वर जायचं नाही, निघ निघ. सुमितला बांधते मी, सुमितला बांधते, सुमितला बांधते.
ए.
या बांधा, सुमितला बांधला. हा बघ,
आला.
सुमितला बांधलाय, सुमितला बांधला. पट्टा कसा कळतोय माझा पट्टा आहे रे, पट्टा बांधून मला घेऊन चला. हा हा दे इकडं, चल फेकूनच दे त्याचा पट्टा, चल ते फेकून दे तिकडं, त्या फेकून आण, आण इकडं, आण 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 आण. चला चला जायचं, या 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 घेऊन ये, ये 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 लवकर ये, लवकर ये, लवकर ये. आलं ग, आलं माझं बाळ आलं. ते बांधते, ये तुला बांधते, तुला बांधते, ये ये बांधते, ये. हा थांब, बांधूया, तर बांधूया, थांब, या या. चला जायचंय ना आपल्याला, जायचंय, <laughs> बांधायचंय, बांधायचंय. कुठं जायचं? तिकडे जायचं, तिकडे जायचं. नको नको, मला बांधते. वा, हे बघ, हे बघ, बांधलं मला. मस्त आहे ना, मस्त आहे ना, माझा पट्टा आहे. चल गपचूप बस इकडं, कुठे जायचं नाही पट्टा बिट्टा घेऊन. ये बघ, अजून तुझी इटी खायची का? इटी खावायची, इटी खावायची तुला, खावायची इटी? पट्टा ठेव इथं, कुठं जायचं नाही आता, आता कुठंच फिरायला जायचं नाही. सॉक्स घाल आणि गप्प बस. हे सॉक्स घाल, इथं काढलेले आहेत दोन पुढच्या पायाचे, ते घालायचे आणि इथं बसायचं गपचूप. चल या, सीट. गुड बॉय. एक पाय दे इकडं, एक पाय दे, दे दे, हा दे हा. अरे गुत्तुडिया, एक पाय दे ना. कुठं जायचं नसतं, गुड बॉय असतो ना तो, लई शहाणा असतो. मग आता आता ऐ, इकडे ये बांधायला. कुठे जायचं नाही, घरात बसायचं. घरात चालता येत नाही ना, वाताडतोस ना इकडं तिकडं. तिकडे ये, ये इकडं.
अगं पण करू नको तागुडी. तुला मी स्टिक देते खायला. मग हे स्टिक, हे सॉक्स घालून मस्तपैकी हिंडायचं. हम्म पप्पू दे, पप्पू दे ना, ना द्यायची. अरे सॉक्स कुठं घुसायला लागला? तागडीची बागली लय उशू असती. मग तू चला फिरायला. मी नाही येत, चल निघ. माती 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 करतो, चल झाडून घेऊ दे इथून. सुमितला सांग जा घेऊन चल मला फिरायला, जा जा सुमित जवळ. ही माती किती आणलीस? अख्ख्या अंगात माती, सगळ्या केसात माती, असा करतो हा पोरगा, साऱ्या घरभर माती. आता माग मागच राहील माझ्या, जाणारच नाही कुठं तर. पण ते सॉक्स घातले तर त्याला वाटेल आता फिरायलाच नेतोय मला. पट्टा लगेच कळतो, पट्टा लई शहाणा झालाय. आपण बॉल आणलाय तुला, मोठा मोठा फुटबॉल खायचा का? नको. तुम्ही तर पिकलंय वाटतं, पिकलंय, कापायला पाहिजे होय ना? बस इथं गपचूप, कुठं जायचं नाही. बसा, केस बांधायची तुम्हाला.